नमस्कार, मी आहे तुमची लाडकी मुलगी Tirtha. Welcome to my channel. Gift आता मी खोलते. चला, मी तुम्हाला दाखवते का मी काय काय
मला काय काय गिफ्ट भेटले.
मी माझ्या गिफ्टची मला तुम्हाला अनबॉक्सिंग करून दाखवते.
दिलाय तो? काय नाव आहे? काय नाव आहे बघ त्याच्यावर.
भावेश.
भावेशने दिलाय हा गिफ्ट. भावेशचा गिफ्ट आता तीर्था ओपन करते. कर.
अरे.
भावेश कोण आहे सांग. हा धीरू.
कोण आहे भावेश?
माहिती नाही.
कोणचा ब्रदर आहे?
माहिती नाही.
नित्यानंद ना.
मागव, तुला काय पाहिजे तर. जेवायला अगोदर पाहिजे
चाल आतमध्ये ना, काय तुला?
कशाला काय दिलता?
काय?
पिझ्झा.
अरे थांब ना, ती व्हिडिओ चालली तिची.
गाणी टाका वाटी, गाणी टाका वाटी.
पल गाणी टाकलं तर इथं कॉपीराईट येते आपल्याला.
नाही, नॉन कॉपीराईट.
अरे, गिफ्ट खोललं नाही हिला.
का खोल?
शिशी आहे ना माझी.
सर्किट.
मी अजिबात एडिट नाही करणार.
टाका गाणी.
आई, दोन दोन गिफ्ट दिले.
अरे, काय भेटला? काय दिलं त्यांनी?
8 आवर.
वाव, मस्त रे. Thank you बोल भावेशला.
Thank you.
जरा जोरात बोल ना जरा, व्यवस्थित त्याला ऐकायला जाईल असं. मस्त दिलंय बघ. Thank you बोल त्याला. Thank you Bhavesh असं बोल.
Thank you, Bhavesh.
For your lovely gift.
चला, हे खोलून बघूया.
हा, ते कोणी दिलंय? कोणी दिलंय ते?
दे. नाही येणार, दे.
नाही, बरोबर वाटतंय.
अतुल काका.
अतुल, हा हा.
काय?
अतुल काका.
काकांनी तीर्थाला.
कलरच आहे.
अरे बाबा, जाम कलर आहेत तीर्था. तुझ्याकडे स्टॉक झाला, आपल्यालाच विकायला बसायला लागेल.
हा, ते का?
सात्विक पाटील मनी.
बनीचा. बनीनी काय दिलंय बघ.
बघ नाही, हे पण सेम आहे. एकच दुकान आहे.
अरे बाबा बाबा हे. अरे जामच मेहनत घ्यायला लागते. काय दिलं बेटा? सेम का?
छोट आहे ह्यो.
अरे, सेमच आहे.
अरे वा, मला हे कलर आवडतात.
हा का? मग बनीला thank you बोल आता. बनीला thank you बोल.
बनी, बनी, thank you.
आणि अतुल काकाला पण thank you बोल.
Thank you uncle, काकू.
अतुल काका काय जरा जास्त ओव्हर करते असं नाही वाटत? बघ आधी.
मनीषा.
तुला वाचता आलं? आलं का वाचता?
सेलिब्रेशन आहे.
तुझी स्पेलिंग लागते? कोणाची स्पेलिंग आहे?
जिनिशा.
जिनिशा, जिनिशा पाटील.
झोपायला लावली.
हा, T T T T T. Open कर, काय दिले बघ जिनिशानी.
चॉकलेट आहे, चॉकलेट.
चॉकलेट दिले जिनिशानी. अरे वा, सेलिब्रेशन दिलं तीर्थाला. Thank you बोल जिनिशाला.
Thank you Jinisha.
कोणाचं आहे बघ, नाव बघ. नानाकडे दे, नानाकडे दे.
एक सफाई पॅकेट सगळे.
कोण आहे?
सागर काका.
सागर सानप.
हा.
हा, सागर काकानी दिलंय. आता बघ सागर काकानी काय दिलंय.
याचं काका जातं जातं काकांनी.
दिलंय.
परत.
सागर काकानी पण ड्रॉइंग दिले, कलर.
आता एकदा चॉकलेट दिला, दोन चॉकलेट.
हा.
आता ही पण ड्रॉइंग.
हो ना, या भिंती रंगी होत.
नवीन पेंट दिले तीर्था, तुमच्या घरी पेंटिंग करायला सगळे.
तुमच्या घरी आपण पैसे तू पेंटरला नाही देतात, तूच कर हा.
हे कलर आल्यात, मस्त काम.
तुला शिडी देतो.
तीर्थाशी खोलत नाही. सेम. अरे काय आहे, आपल्याकडे स्टॉकच जमा होणार आहे याचा वाटतं आता.
उगाच birthday ठेवलं सगळं.
ये सागर, सागर काकाला पण thank you बोल.
Thank you सागर.
बोल, मला विचार करा चांगलं काहीतरी द्यायला.
आता हे.
कोणाचं आहे बघ, कोणाचं आहे बघ, कोणाचं आहे बघ.
अनन्या.
अनन्या. आता अनन्याने काय दिले बघ.
ड्रॉइंगच दिलं, मला माहिती आहे.
बरोबर, सगळ्यांनी कलर्स दिले, मग कोणीतरी बुक पण द्यायला पाहिजे ना. मग तिने बुक दिली तुला वाटतं. बघ आता.
असं लागते.
असं लागते का? खाऊन बघितलंस त्याला लागला?
वाटते.
काय दिलंय?
सेम.
काय काय ड्रॉइंगची बुक दिले?
अलग आहे.
छोटा आहे, छोटा असं
कवा ओपन व्हायचं तीर्था? मामाजीला बरं कलर तरी वेगळं देवाचं होतंस ना.
नाही, लिंक करायचं ना, ये भी यही लेके गया, वो भी वही लेके गया.
हा ना, बघ ना, त्याला बरं 100 रुपयाचा आहे, 90 रुपये घे. अरे काय दिला? सेम का सेम? ठीक आहे, आपण त्या तीर्था तुझ्यामुळेच त्यांचा बिझनेस झालाय मामाजीचा. त्यांना जाऊन बोल आता.
त्याच्यावर.
ए, thank you बोल अनन्याला.
Thank you Ananya.
असं काय
कोणी दिलाय? कोणी दिलाय? अरे फेकलं. कोणी दिलाय?
नीलम.
नीलमनी दिलाय. बघ नीलमनी काय दिलंय.
हा, मग तेच ना.
ते सांगायचं.
अरे वा, नीलमनी बघ तुला ड्रॉइंग बुक दिली बघ.
पेन्सिल दिले.
पेन्सिल आहे, सगळं सगळं युजफुल आहे सगळं एकदम, है ना? Thank you बोल नीलमला.
हा तीर्था, नीलम बोले.
हा ठीक आहे, शॉर्पनर जाम आहेत आपल्याकडे, तुला सगळंच पाहिजे का?
आहे ना तुझ्याकडे शॉर्पनर?
शॉर्पनर नाही दिलं बोलते फक्त.
एक आहे.
आता यो.
यो अख्खे छोटा रवीचा गिफ्ट आहे.
यो कोणचा आहे बघ, यो कोणचा आहे बघ. नाव नानाला दाखव.
रवीचा आहे.
नाही.
नाही, याच्यावर नावच नाही लिहिलं. ठीक आहे, अनोन माणूस आहे कोणतरी, गुमनाम.
ते इस्त्री.
गुमनाम शख्स का है कोई.
इस्त्री.
काय दिला?
मुर्ग मुसल्लम.
मस्त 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 मस्त, भारी. कोणी दिलाय माहिती नाही, ज्याने पण दिले त्याला thank you. रुहाननी दिलाय, तुला कसं माहिती?
रुवाने दिली.
हा का?
आणि काय?
हा वाला रवीनी दिलाय.
दे, मी फोडते, दे, नाही जमणार.
कॅडबरी एलेक्सी पण दिले.
मस्त पॅकिंग केलं एकदम. गिफ्ट घेऊन आला आणि गिफ्ट परत घरी पण घेऊन गेला तो.
दे ना, काढून देते लगेच.
दे चल.
हा, हा, हा वाला.
आतू आतू खोलते.
आणि इथे वाटतं.
तिरू, आतू खोलते, दे ना.
नाही.
नाही.
सगळं कागद ऐकूनच का?
अजून पकडलं ना
कॅडबरी. रवीला thank you बोल.
Thank you Ravi.
आणि हे कोणी दिले? नाव बघ, कोणी दिले? नाव नाही.
नाही.
ये भी गुमनाम शख्स है.
बोल, कमेंट में बता.
क्या दिया है? हाँ, सांग त्यांना गाईज.
कमेंट में बताओ हे कितने दिया है.
बकाओ बकाओ, कैसे बकाओ, बताओ.
दाबली काय रवी बोल.
कडक कडक.
ए, हे कोणी दिले बघ.
सेलिब्रेशन.
हे काय दिलंय? कोणी दिलंय? सेलिब्रेशनच दिलंय. कोणी दिलंय माहिती नाही, कोणीतरी दिलंय. आणि हे कोणी दिलंय? आमच्या नित्या नानानी.
अरे सर्किट.
कोणी दिलंय? नित्या नानानी दिलंय ना? अन्वीनी, thank you बोल नित्या नानाला. अरे वा.
ड्रेस असं उडवत.
दाखव ना असा नित्या नानाने दिलेला.
नित्या नानांनी दिले.
हा ना, thank you बोल.
Thank you.
नानी पण.
Thank you Nitya नाना, नानी, अन्वी आणि आई असं बोल.
म्हात्रे परिवार बोल, thank you Mhatre परिवार. अरे पॉकेट पण होते ना याच्यात.
म्हात्रे परिवार.
अजून थोडे गिफ्ट राहिलेले, हे घरातच राहिलेले आमच्याकडनं, तर आता ते पण आम्ही खोलतो. तर तीर्थ, तो कोणाचा आहे बघ. हा वाला कोणाचा आहे? हा बघ कोणाचा आहे. तर हा गिफ्ट दिलेला आहे सक्षमनी. तर बघ सक्षमनी काय दिलंय.
हा, बघते ना.
<laughs> तीर्थाला मोस्टली सगळे हेच आलं. तीर्था आता जाम ड्रॉइंग कर. तीर्थाने आमच्या सगळ्या भिंती आहे बघा, सगळ्या भिंती आहे, ते सगळं रंगवलं आहे बघा.
तिथे पण दाखव.
सगळं अख्खा बेडरूम, हॉल, इकडे हे सगळं रंगव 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 सगळीकडे. जाम आवडतं. अजून बेडरूममध्ये पण रंगवलं आहे. तर तीर्थाला आता भेटलं आहे मस्त ना तीर्था? फेवरेट भेटलं आहे सगळा ड्रॉइंग पेंटिंगचं सामान, मस्त कलर बिलर सगळा. आता काय कर, अख्ख्या घरालाच कलर कर, चालेल ना? हा बोलते. आपल्याला पेंटरची गरज नाही मग नवीन घरात. पप्पाला सांग पेंटर नको आणू, मीच पेंटिंग करते. <laughs> खोलेल का आजच्या दिवसात? खुल्ला का?
मम्माने बोलला का खोलून दे मला अंडा. मम्मा तो एक एक असा. बस, खोलला पण.
खोलला बाबा, खोलला एकदा. तर काय दिलं सक्षम? <laughs> Thank you बोल सक्षमला.
Thank you सक्षम. हे बघ ना, पेन्सिल.
हा, आता हे दोन गिफ्ट, हे दोन्ही गिफ्टवरती जे ग्रीन कलरचे आहेत, सेम टू आहे, पण त्याच्यावरती नाव नाही दिलेलं आहे.
same to आहे, सांगतो होय.
तर ते गुमनाम गिफ्ट आहेत, कोणाचं आहेत माहिती नाही. ज्याचे कोणाचे असतील त्यांनी आम्हाला सांगा की आमचे गिफ्ट आहेत म्हणून. ओके, आम्हाला माहिती नाही.
यो पण भावेशचाच आहे.
भावेशचा आहे? तुला कसं माहिती? आपण भावेशचा ओपन केला ना.
हा, पण ते सेम टू नाव त्याचा पण भावेश.
म्हणजे दोन भावेश आहेत?
सेम टू नाही त्यांचा तो.
सेम टू नाही का माहीत, मला काही समजत नाही. पण याच्यावरती नाव नाही, त्याच्यामुळे मग बघ काय दिलंय.
बघते ना मम्मी.
हा, मग बघ ना.
काय मला दुसरं काय
काय आहे रे? जाम जोर घेतलंय. आले, काय दिलं रे? Pencil, colour pencil.
Colour pencil.
Thank you बोल, कोण आहे त्याला.
Thank you सक्षम.
सक्षम नाही, कोणी दिलं माहिती नाही, नाव नाही. सक्षमचं तर खोललाच ना.
हा, मग त्याचा पण नाव आहे सेम टू सक्षम बिक्षम.
काय पण काय माहीत नाही कोणी दिलंय, पण ज्याने दिले त्यांना thank you. आणि मे बी हा पण सेमच गिफ्ट आहे, पेन्सिलच असतील मला वाटतं याच्यात पण, कारण तसंच वाटतंय है ना?
नाही, त्याचा पण पेन्सिलच आहे.
पेन्सिलच आहे ना, वाटलेलंच मला. चल ठेवून दे मग, समजलं ना पेन्सिल आहे. एवढं सगळं काय वापरणार तर नाहीस नुसतं काड काड करायला. हा ठीक आहे, ठेव, समजलं ना पेन्सिल आहे.
मला खोलायचं आहे.
खोल मग, खोलायचंच आहे तर.
हे खोला.
जाम मेहनत घेतली तीर्थनी खोलायला.
शी.
बाबा बाबा.
Colour pencil same.
Same same colour पेन्सिलच दिलाय. ठीक आहे, thank you. कोणी कोणी दिले, ज्यांनी कोणी दिले त्याला.
नावच नाही. आता you piano आहे, मला माहिती आहे.
अरे तुला कसं माहिती? हा तीर्थाच्या फ्रेंडनी दिलाय, अंशितानी दिलाय हा गिफ्ट तीर्थाला.
आणखी त्यांनी सांगितले का ह्याच्यात पियानो आहे.
अच्छा, म्हणजे आधीच ना हे फोडून टाकलं.
पियानोचा आवाज आला मला.
हा का, अंशिताने आधीच सांगितलं मी तुला काय गिफ्ट दिले ते.
हा.
ठीक आहे, तरी पण आपण दाखवूया आता ह्या लोकांना पण कसा कसा दिलाय पियानो. म्हणजे एकच गिफ्ट आहे अंशिताचा जो वेगळा आलाय, बाकी सगळ्यांनी तुला कलर दिलेत ना, है ना? खोल मग, खोल आता.
पण हे जमत.
नाही करायला.
मम्मी हेल्प करू तुला?
हा, हा, लिखला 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 प्लास्टिक.
लिगला का लिगला? अशो, जामच मेहनत घेतलीस.
पियानो.
सायलोफोन आहे मला वाटते हा. हे होता तुझ्याकडे, तू छोटू होती तेव्हा. अंशिताला बरं आता काय करू मी याचं?
डायरेक्ट डायरेक्ट फोडून दिलं.
चालेल, thank you बोल अंशिताला.
Thank you Anshita.
तर झाले तुझे गिफ्ट, झाले तुझं गिफ्ट हे. बोल आता, चल.
तर कसं वाटली तुम्हाला?
हे, नाही, नीट बोल.
बघितलं तुम्ही माझे सगळे गिफ्ट. तर कसं वाटली तुम्हाला याची व्हिडिओ? व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.